शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात पाटणे वन विभागावर मोर्चा. चंदगड वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची मिळणारी भरपाई ही तुटपुंजी असून उसाला 3000 व अन्य पिकांना प्रति गुंठा 2000 रुपये मिळावा, यासह विविध मागण्यांचं निवेदन चंदगड तालुक्यातील पाटणे वन विभागाचे वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांना शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आलं. वन्य प्राण्यांच्या त्रासाला कंटाळलेले शेतकरी आक्रमक बनल्याने वातावरण तणावपूर्ण बनलं होतं.
चंदगड तालुक्यात वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढला असून शासनाकडून मिळणारी भरपाई तुटपुंजी आहे. ती वाढवून मिळावी यासाठी मंगळवारी पाटणे वनविभाग कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. रात्रीचे दिवस करून काढलेल्या पिकाची योग्य भरपाई आमच्या हक्काची असून ती मिळावी असं म्हणत शेतकरी आक्रमक बनले. वन्य प्राण्यांचा कायमचा बंदोबस्त करा, पीक नुकसानीचे पंचनामे याच गावात झाले पाहिजेत, यासह अन्य मागण्यांचं निवेदन वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे व नंदकुमार भोसले यांना देण्यात आलं. निवेदनातील मागण्यांसाठी पाठपुरावा करू असं आश्वासन वन विभागाकडून देण्यात आल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. मोर्चात ॲडव्होकेट संतोष मळवीकर, जगन्नाथ हुलजी, सोमनाथ चांदेकर, सुधाकर गावडे, जयवंत बागवे, महांतेश बागवे, राजू पाटील, मारुती अनुगुडे, बाबू कोळसुंदकर, विजय मोरे, सुनील शिंदे, सुनील नाडगौंडा, नामदेव पाटील, संपत पेडणेकर, रवळू गावडे, आपाजी गावडे आदींसह शेतकरी सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.